56 कोटीची टेंडर आता ऑनलाईन झालेले आहे. पूर्ण ते काम आर्किओलॉजी डिपार्टमेंटच्या मार्फत होणार आहे. म्हणजे मला वाटते आणि आमचं साधारणतः प्लॅनिंग असं चाललंय, साधारणतः दसऱ्याला आमचं काम सुरू व्हावं. जेव्हा नवरात्र होईल तर ते मला वाटते नेहमीपेक्षा वेगवेगळे बातमी आहे तुमच्यासाठी. आणि त्याच्यामध्ये फक्त आम्ही आता आधीपासूनच सर्व आपले पत्रकार असतील, लोक असतील, कारण हे अवघड काम आहे. तुम्हाला माहिती आहे, हे काइंड ऑफ जीर्णोद्धार आहे. म्हणजे आपला फक्त गाभारा सोडून इतर सर्व मंदिर आहे ते ऑलमोस्ट म्हणजे बरेचसे दगड आपल्याला बदलायला लागणार आहे. ते म्हणजे त्याला रिकन्स्ट्रक्शन म्हणतात. ऑलमोस्ट प्रत्येक दगडाला नंबरिंग करून बाहेर काढतात, कारण आपल्या मंदिराचं जर आयुष्य वाढवायचं असेल किंवा 500-1000 वर्षांनी तर ही इंटरव्हेन्शन खूप महत्वाचं आहे. आणि आपलं मंदिर जेव्हा बनवलं तर आपल्याकडे जी माहिती दिली 12 वर्षाचा बनलेला आहे. त्यावेळेस असलेली आपली लोकसंख्या आणि त्यावेळेस तिथल्या असलेल्या लोकांचा आणि आता ह्याच्यामध्ये आज कित्येक कोटीनं फरक पडलेला आहे. त्यामुळे जर आपल्याला हे पुढचे 500 वर्षे मंदिराला एवढ्या लोकसंख्येला आपल्याला भाविकांची संख्या जर केंद्र करण्यासाठी ना बरेचसे, कारण काय झालं, आपलं मंदिर जे आहे त्याला येण्या जाण्याचे मार्ग कमी आहेत. त्याच्यामुळे दुसरा मुद्दा आपल्या केंद्रातील डिझास्टर मॅनेजमेंट आहे तो पण आहे. त्याच्या अनुषंगानं मल्टिपल एक्झिट वाढवणे आहेत, बरेचसे दगडांना क्रॅक गेले आहेत ते बदलणं आहे, बरेचशा असुसंगत बांधकाम होतो म्हणजे आपले कट्टे बांधून ठेवले, त्यामुळे काय होतं की भाविकांना जो आतला स्पेस आहे त्यानंतर बरेच काही फ्लोरिंग वगैरे आहे, म्हणजे लेअरवर लेअर वाढवत गेलेले आहे. नंतर मंदिराचा समजा गाभारा आहे, गाभाऱ्यामध्ये फारसा बदल करणार नाहीये, परंतु गाभाऱ्यामध्ये पण अननेसेसरी पूर्वी दगडाचं जसं आता लाईनामध्ये केलं होतं, वॉटरप्रूफ वगैरे जसं केलेलं आहे, तिथं मार्बल वगैरे काढला आणि पूर्ण ओरिजिनल जो दगड होता, हा नॅचरली त्याला ब्रिदिंग म्हणतात की फक्त श्वासोश्वास करत असे कसं काय वैज्ञानिक ते ते आपल्या सुद्धा केले, आपल्याकडे सुद्धा बरेच मार्बलचं काम वगैरे आहे. तर ते देवीचा मूर्तीला किंवा त्याला कुठलाही आपला धक्का लागणार नाही. गाभाऱ्यावर सुद्धा आपल्याकडे कुठल्याच आपण त्यात बदल करत नाही, परंतु बाकी इतर मंदिरात खूप मेजर बदल आहे. आणि ते आपल्या म्हणजे आपल्या माध्यमातून सांगायचं की कारण हे खूप अवघड काम आहे आणि हे साधारणतः काम आहे ते 2, 3, 4 वर्षापर्यंत चालू शकतं. त्यामुळे मधल्या काळात जेव्हा काम सुरू असणार आहे तर बऱ्याच जणांना त्याची अडचण होणार आहे, म्हणजे भाविकांना पण होणार आहे. परंतु जसं एखादं कुठलीही चांगली गोष्ट करण्यासाठी आपल्याला आधी कष्ट सहन करायला लागतं, तसं आपल्या सगळ्यांना मी आमच्या पुजारी मंडळात सुद्धा मी मागची बैठक झाली, मागच्या वेळेस काही कारणामुळे आपली जी नवरात्र आढावाची बैठक असते, त्याच्यानंतर तुम्हाला आमच्या कम्युनिकेशनमध्ये काहीतरी कमी राहिल्यामुळं पत्रकार बांधवांना बोलायचं राहून गेलं, त्यामुळे स्पेशल आज तुम्हाला बोलवलेलं आहे. तर आपल्याला सुद्धा माहित असावं की ही जी आपले तर ही जी प्रक्रिया आहे आपली 4-5 वर्ष चालू शकते, त्यामुळे बऱ्याचशा अडचणी निर्माण होणार आहेत. परंतु आपण आपला उद्देश चांगला आहे की आपल्या मंदिराला भाविकांचं दर्शन तरी व्हावं. त्याप्रमाणे मला जे खरं जे बाबी सांगतो की म्हणजे आपला जो पलंग आहे त्याच्या बाजूला आपले एक राहतोय, म्हणजे लोकांना आपण ॲडिशनल आपल्याला स्पीड बाहेर जाते. त्याचबरोबर देवीचा जो समोरचा जो सिंहाचा गाभारा म्हणतात, खाली येणारा जो सिंहाचा गाभारा आहे, बऱ्याच वेळा काय होतं आपल्या इकडे मंदिरात जी उंची आहे म्हणजे कडीचा दरवाजा म्हणतो, कडीचा दरवाजा उंची फक्त 5 का 5.5 फूट आहे आणि मागे त्याच्या मागं आपण मुखदर्शन देतो. तर आता नवीन आहे तर काय करतो आपण त्याची उंची साधारणतः 2 ते 2.5 फुटांना अजून वाढवतोय. त्याच्यामुळं त्याच्या मागे ऍक्च्युली कारण आता मी बघितलं तर बहुतेक आपल्या स्त्रियांची उंची 5 फूट असते, तर ते म्हणजे ते एक प्रकारचं म्हणजे भाविकांची फसवणूक झाल्यासारखं होतं. म्हणजे तिथं जातात तर देवाईला दिसत पण नाही, देवी पण दिसत नाही, काही दिसत नाही. त्यामुळं त्यांना देवीचं दर्शन व्हावं यासाठी तिची आपण उंची वाढवतोय, 2-3 इंचेस वाढवतोय. नंतर आपल्या डाव्या बाजूला जी खिडकी आहे गावाच्या बाहेरच्या बाजूला ती सुद्धा एक इंचेस वाढवतोय. आणि आतले जे बरेचसे जे कमी स्पेस आहे आपल्या गौरीशंकरच्या मंदिराच्या पुढचा तो ते सुद्धा बरेच बांधकाम आहे, ते ओपन करतो आणि त्याच्यामुळे अडचण होती जेव्हा काय आपल्याला वापर होत नाही. ते ही संपूर्ण प्रक्रिया आपल्या आर्किओलॉजीच्या मार्गदर्शनाखाली आर्किओलॉजीच करत आहे. आपण फक्त फंडिंग आपण काय केलंय, हा सगळी 56 कोटीची फंडिंग आहे, आपल्याकडे जी अवेलेबल निधी आहे आमच्या ट्रस्टचा तर त्याच्या मार्फत आम्ही करत आहोत. तर त्याच्यामध्ये सर्व लोकांचं सहकार्य लागणार आहे, कारण अवघड काम आहे, याच्यामध्ये खूप दिवस लागणार आहे, खूप साऱ्या लोकांना त्रास होणार, बऱ्याच दिवस म्हणजे मंदिर म्हणजे ऑलमोस्ट आपण ओपन करून रिकन्स्ट्रक्ट केल्यासारखं करणार आहे काम, त्यामुळं खूप अडचणीत असणार आहे. 3-4 वर्ष पण लागू शकतात. फक्त आपल्या सगळ्या मार्फत सर्व भाविक आपले पुजारी मंडळ, आपले सर्व जेवढे लोक आहेत त्यांना आम्ही आमच्या मार्फत आवाहन करतो, महत्वाचं काम आपण करणार आहोत. फक्त मधल्या काळामध्ये जे काही अडचणी येतील जास्तीत जास्त आपण सुरू करण्याचा प्रयत्न करूया. आणि आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून बरेच दिवस मंदिरासाठी बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या आपल्या शाळेवर करतो, तो कॉलेजवर करतो, तो मंदिरावरच खर्च होत नाही. मला वाटतं की आम्ही पण नशीबवान आहे की आमच्या काळात आम्हाला असं महत्वाचं काम करायची संधी मिळाली आणि इतका मोठा रक्कम सुद्धा त्याच्यामुळे देवीच्या मंदिराला आता किमान 500 वर्षांनी अजून त्यातला हे रक्कम वाढणार आहे. आणि पूर्ण दगडाची ठेवण आहे जे आहे जसं त्या काळात ज्या दगडानं काम झालेलं आहे ती जी शैली वापरली गेलेली आहे आपली, कुठे शैली ते वापरली हेमाडपंथी जी काय आपली जी शैली आहे तर त्या शैलीमध्ये तो दगड त्याला म्हणजे पूर्ण प्रक्रिया आर्किओलॉजी डिपार्टमेंटच्या माध्यमातून होणार आहे. तर हे एक माध्यम माहिती देणं तुमच्याला मला महत्वाचं वाटतं. त्याचबरोबर साधारणतः यावर्षी आपला जो जी तयारी आहे तर आम्ही मागच्या 2 आठवड्यापूर्वी सर्व विभागांना एकत्र घेऊन आढावा बैठक घेतली. छोटे मोठे रस्त्याचे विषय आहेत, पार्किंगचे विषय आहेत, नंतर आपले मंडपाच्या मागच्या बाजूला रस्ता अडचणी असतील आणि या दिशेने प्लॅनिंग होतं. दुसरा राहिला विषय आपल्या मोठ्या आराखड्याचा, तर तो साधारणतः 1800 कोटीचा आराखडा बनवलेला आहे. त्याच्यामध्ये आपला जो उंबरझरा जो मधला दरीचा जो भाग आहे, दरीचा जो भाग आहे आपल्या मंदिराच्या मागच्या बाजूला, त्या ठिकाणी आपण जो दर्शन मंडप घेतलेला आहे त्या ठिकाणी थोडंफार लँड ॲक्विजिशन सुद्धा लागणार आहे. तर त्या लँड ॲक्विजिशन मध्ये तिथल्या जे लोक इन्व्हॉल्व्ह होणार आहेत त्यांना जास्तीत जास्त फायदा कसा देता येईल, तर रिहॅबिलिटेशनसाठी जे लोक होतात त्यांना नॉर्मल 4 फूट 5 फूट जे मावेजा अधिक अजून रिहॅबिलिटेशनसाठी सुद्धा आपल्याला करता येतं. त्याच्यामध्ये त्यांना डेव्हलप प्लॉट देता येऊ शकतात किंवा त्यांना कमर्शियल स्पेसेस देता येऊ शकतात. तर ते ओव्हर अँड अबाउट त्यांना जे काही जमिनीची आणि बिल्डिंगची किंमत मिळणार त्याच्यावरती आम्ही त्यासाठी आम्ही ओपन माइंडेड आहोत. आपल्या माध्यमातून त्या लोकांना पण आम्ही आवाहन करतो, तुमच्याकडून तुमच्या कल्पना असतील की बाबा आमचं रिहॅबिलिटेशन आम्हाला आमची जागा समजा कदमवाडा आहे, कदमवाड्यात आम्ही जातो, बाबा आमचा इकॉनॉमिक जे काही इन्कम होतो ते त्याला भरपाई करण्यासाठी इतर ठिकाणी कसं दिलं जाऊ शकतं, जागा दिली जाऊ शकते त्यांना, ते तिने आम्हाला प्रस्तावित करावं. त्यासाठी मी SDO साहेबांच्या समितीला मी सूचना दिली आहे. आणि नेगोशिएशन मध्ये मॅक्सिमम जर आम्हाला एवढं महत्वाची जागा जर देणार असतील तर मॅक्सिमम जे काय आम्हाला देता येईल ते आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आणि याच्यामध्ये फक्त जे ती जागा का लागते ते पण एक्सप्लेन करतो. बरेच आपल्याकडे 25 घर आहे तिथं, तर ते डिझास्टर मॅनेजमेंटच्या दृष्टीने जवळजवळ 30 ते 40 हजार लोक ऍट अ टाइम जवळजवळ 20,000 लोक असतील त्या बिल्डिंगमध्ये, तर त्याला जाणारी एंट्री जी आहे ती जर आपण 10 फुटाची, 15 फुटाची, 20 फुटाची ठेवली तर भविष्यात चेंगराचेंगरी मांढरा झाली दुर्घटना तर तशी दुर्घटना होऊ शकते. त्यामुळे आपल्याकडे मंदिराच्या आसपासचा जेवढा एरिया ओपन होईल तेवढं आपल्याला आणि भाविकांना सुद्धा अतिशय चांगलं वाटेल. आपल्या तिकडे मंदिराच्या ठिकाणी थोडासा क्लोज फील येतो आपल्या मंदिराच्या आसपास, जसं बांधकाम झालेलं वगैरे आहे. तर आपण म्हणजे जसं जसं आम्ही सगळ्यांनी आता हे शासनाकडे आम्ही पाठवत आहोत सर्व आराखडा, जसं मंजुरी होईल त्यानंतर पुढची मग ती लँड ॲक्विजिशन असेल, कन्स्ट्रक्शन असेल, जे टेंडर करणं असेल, ती प्रक्रिया पुढे होत राहील. पुढे मागच्या काही तर आम्ही सध्या आणि पालकमंत्री महोदयांकडे पाठवलेलं आहे. लवकर त्याचं ते सादरीकरण करून आम्ही मग ते हाय पॉवर कमिटी असते म्हणजे मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्याकडे मंजुरीसाठी आम्ही पाठवतो. साधारणतः ही आमच्याकडं माझ्याकडे जी माहिती ती तुम्हाला दिली. अजून जर तुम्हाला काही विचार असेल तर विचारा.
मंदिरातल्या विकास काम करणार.
कालावधी मंदिर वगैरे बंद करण्याचं काय नियोजन आहे?
नाही, कसं असतं, तेच तर काय होतं की काही सर्टन एरिया आता ते जेव्हा ते आम्ही ते काम कसं घेणार आहे ते आम्ही हे जी गोष्ट आहे ना, आपल्याला जेव्हा ते ठेकेदार येतील, कॉन्ट्रॅक्टर येतील आणि मग आता आर्किओलॉजी डिपार्टमेंट त्यामुळे बरंच तिथं बरोबर बसून कसं करणार, कारण ते सगळं एकदम नाही करणार. ते समजा अजून काय की भवानी क्षेत्राच्या समोर जो आहे तिथला एरिया घेतला तर पुढचा घेतला, म्हणजे ते असं करतात की आपलं 100% दर्शन बंद नाही करत, परंतु टप्प्याटप्प्याने काही भाग आपलं बंद करायला लागतो. फक्त असं होऊ शकतं की दर्शनाचा काही टाइम कमी जास्त होऊ शकतो, समजा सकाळच्या अभिषेक आहे त्यातल्या काय कमी, म्हणजे काहीतरी ते जसं आपण त्यामुळे आपल्याला वेळ जास्त त्यामुळे लागणार आहे. एक एकदम काम सुरू करत नाही, ते थोडासा टप्पा घेतात, तो कंप्लीट करतात, मग पुढच्या सेक्शन करत होतात.
मंदिराचा स्पेस साधारण किती वाढणार आहे? कारण आपण
चालते आहे का
स्पेस, कारण
माझं बोलतो ना, जवळजवळ दुप्पट आहे आतला, म्हणजे मंदिर काय केलं आपण
आपण जे आता जे मंदिराचा सगळा परिसर आहे त्या परिसरामध्ये जे आता सध्याचं
पीपीटी काय करतो आम्ही मागे पीपीटी दिली ना, त्यात डिटेल आहे सगळं, ते व्हॉट्सअपला मी शेअर करतो सगळ्यांना.
तिथे स्पेस
पीपीटी आहे आपल्याकडे, तर ऑलमोस्ट डबल होतो, म्हणजे आपल्याकडे जो अवेलेबल स्पेस आहे ना. आता अजून दुसरं एक सांगायचं राहिलं की आता जर मी मंदिराचं बोललो तर मंदिरच्या बाहेरच बोलत राहिलं, म्हणजे त्याच्यामध्येच आहे, याची पण बोलत आहे की त्याच्यामध्ये समजा आपल्या जे ओव्हर आहे तर ते आपण बाहेरच्या बाजूला घेऊन जातो, त्याच्यामध्ये मग तुकोजी बुवाचा मठ आहे तो सुद्धा येतोय आणि त्याच्यावर तो एरिया जसं तो आपल्या आतमध्ये नाही, तर त्याच्यावरती आम्ही खाली त्यांना डबल करून द्याला, वरचा एरिया मग पक्षा आणि त्याच्या बाजूला मग ओव्हर. सिमिलरली आपला जो अभिषेक मंडपाचा जो हॉल आहे तो सुद्धा, आणि जर आणि आपलं मातंगी मातेचं मंदिर आहे तर त्याच्या आम्ही त्या आता सूचना केली त्यांना की तिथला जो कोण व्यक्ती आहे, तो कोणाचं घर आहे, तो जर रेडी असेल तर त्याचं घर पण घेऊन यायला आम्ही तयार आहोत. त्याला सुद्धा आम्ही रिहॅबिलिटेशन पॅकेजमध्ये देऊ. त्या घरापासून असं मागं सरकत जाणार आहे जे अवेलेबल आहे आपल्याला, मग तेवढी उरली तेवढ्या मागं सरकत नाही. त्यानंतर परत स्टेडियम आहे ते काढून टाकतोय. त्यानंतर अन्य असलेली पोलीस चौकी जे काय म्हणजे जेवढा एरिया आपल्याला ओपन करता येईल तिथं फक्त आपल्या भाविकांना ओपन स्पेस असेल आणि जेवढा मॅक्सिमम मागच्या वेळेस आम्ही जेवढी आता अवेलेबल असला इंटरनल स्पेस आम्ही क्रिएट असला जवळजवळ तो पण एरिया ॲडिशनल क्रिएट होतो, ज्याच्यामुळे आपल्याला जेव्हा आपलं दसऱ्याच्या आदल्या दिवशी जे असतं सीमोल्लंघन असतं त्या ठिकाणी एक्स्ट्रा आपल्याला अवेलेबल स्पेस अवेलेबल होणार आहे. आणि मेन म्हणजे आपलं सध्या जे मंदिर आहे त्याचं क्लोज झालेलं स्पेस झालेलं आहे, म्हणजे त्या ठिकाणी जंगलाच्या एरियाला एकदम म्हणजे पोषक वातावरण आहे. आपण जेवढं ओपन करू तेवढं ते ऑलमोस्ट डबल. आता मी पीपीटी शेअर करतो तर माझ्या आठवडीत जेवढा आहे ऑलमोस्ट यात नाही, इथलं येत नाही, स्ट्रगल पीपीटी, स्ट्रगल पीपीटी म्हणजे मला जेवढं आठवतं ना ऑलमोस्ट डबल जागा ओपन होते.
म्हणजे जे महत्वाची देवी आहे त्या देवीच्या संदर्भात म्हणजे ते देवीचं जे स्थान आहे ते तसंच ठेवून
हो हो, त्यात कसं आहे बघा, आपल्या धार्मिक बाबी हे अल्टिमेटली त्यांच्याशी डिस्कस करून ते जसं म्हणतील त्यांना जसं येणार नाही. फक्त आपलं पण आमचं काम व्हावं आणि त्यांचं जे काय असेल ते कन्सिडर करून त्यांच्याशी डिस्कस केले त्यांनी, म्हणजे त्यांनी म्हणलं म्हणून आम्ही त्यांना आत घेतलं. त्यांनी मला अजून विषय वाटतो तुकोजी बुवांचा विशेष आभार व्यक्त केले या ठिकाणी आपल्यासमोर. त्यांनी स्वतःहून म्हणले बाबा माझं मठ घ्या, मठाची जागा घ्या. अतिशय मला वाटतं म्हणजे स्वतः असं कोण करत नाही आपल्या इथे. जिथं नॉर्मली तुम्हाला बघितलं आम्ही केलं की तो माझ्याकडे येऊन कुठेही जा, कुठेही जातो. तर तुकोजी बुवा स्वतः आमच्याकडे आले, म्हणले बाबा माझी जागा घ्या. आणि मग त्यांना जे आवश्यक सोयी सुविधा आहे आणि देवीचं त्यांच्या जे धार्मिक बाबी आहे ते कन्सिडर करून ते जसं म्हणतील तसं करणार आहे. आम्ही मग आता आमच्या हिशोबाने आता कथा टाकल्या पाहिजे, परंतु त्यांचं जे ते जसं म्हणतील त्यांच्या धार्मिक बाबी घेऊन वगैरे ते सगळं घेऊनच कन्सिडर करणार आहे. आणि ह्यात कसं होतं, बऱ्याच आर्किओलॉजीमध्ये आम्ही मॅपवर एक केलेलं असतं, परंतु हे नॉर्मल असं नसतं. ह्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला लोकल परिस्थिती काय होतं तसं ते बदल करायला लागतो. हा हे बघा, थोडंसं झूम कमी करतो का? बघा, हे आम्ही जे म्हणलो होतं ना काय ते केले तर वरती करंट एरिया 1300 आहे, नंतर एरिया अजून 1200 वाढतो, म्हणजे जवळजवळ 2500 होतो. म्हणजे जो आपण गेट पासून पकडला बरं का, म्हणजे गेट पासून ते खाली मंदिराच्या ओव्हर सगळा हा जो एरिया आहे ना तो आधी 1200 स्क्वेअर मीटर होता, तो नंतर 2500 स्क्वेअर मीटर होणार. एकदा पुढचं आहे का कुठं? त्यांना अंदाजे हा म्हणजे हे ओरिजिनल आहे. आता हे थांबा एक मिनिट बघा. आता इथं स्टेडियम दिसतंय तुम्हाला, नंतर इथं हे पोलीस स्टेशन दाखवते, पोलीस स्टेशन आहे. नाही, पत्रे दिसतात ते तुकोजी बुवाचं मठ आहे ना, पत्रेवाला पलीकडचं माझ्या हा दाखवा, तुकोजी बुवाचं मठ दाखवा. हा हा आता पुढची स्लाईड घ्या, म्हणजे ब्लॅक केलं होतं ना, हे असं वाढल्यानंतर असं दिसणार आहे. आता ब्लॅक केले ते म्हणजे तेवढा वाढला बघा एरिया, तिकडे वाढला, परत स्टेडियमचा सपाट झाला, तो तिथून काढल्यानंतर तेवढं तिथं प्लेन ओपन झाला बघा. त्या जिथं आता स्टेडियमच्या मागं समोर दिसते का, ते पूर्ण काढून टाकणार आहे. आता वरपर्यंत आधी आणि आपण नवीन महाद्वार घेतलेला आहे. जे तिकडे आपलं जे राईट साईडला महाद्वार आपलं शिवाजी महाराज, शहाजी ना, शहाजी महाद्वाराला मॅचिंग दोन द्वार आपण घेतो. जशी जेवढी शहाजी महाद्वार तेवढ्या तिचं लेफ्टला एक आहे आणि या दोघांपेक्षा उंच तिसरं मजलं आहे. आणि
अजून एक आहे की आपण तुळजापूरमध्ये देवीचे मंदिरामध्ये आराधनाची प्रथा आहे आपल्याला सगळं माहिती आहे. तर त्याच्यामध्ये आता काय सध्या आपण बघा की तिथं व्यवस्थित बाथरूम नाही, त्याच्यामध्ये हा कारण काय,
ते मग एक्झाम्पल ना तिथं आम्ही घेऊन जातो सगळं आम्ही चार रूम घेतले, टॉयलेट घेतले, बाथरूम रूम वाढवून दिले.
कारण काय माहिती का की आपल्याला माहिती आहे की जवळपास जी सगळी पिढी शाळेत पुजारी आणि सेवेदारी आहे त्यांच्यातल्या दरवर्षी 10, 20, 25, 30 कुटुंब राहतात आणि त्यांना ती सुविधा मिळत.
दाखवते आहे दाखवते चार रूम दाखवते खाली. आता मग काय करतो आपण जे पलीकडे एक्सपान्शन म्हणलंय ना त्याच्या खाली आम्ही आमचा आमच्या ट्रेजरीसाठी पण केले स्ट्रॉंग रूम आणि आरोग्य रूम, म्हणजे रूम पण जास्त आता हे त्याच्या डबल होतं रूम. आता हा एक रूम कमी केले ते दाखवून देत म्हणजे दाखवून दिला. तर आता सध्याचं दाखवायला नंतर जायचं बघा. हा आता हे आता सध्याचं आहे बघा, झूम कमी झूम कमी आणि मी होतो तिकडं फक्त हे घेऊन जायचा. आता देवीचा पलंग बघा इथं एक्झिस्टिंग आहे. नाही नाही आधी आधी दाखवतो ना, आधी दाखवा. हा बघा एक मिनिट बस तिकडे. हा आता हे मंदिर आहे, गाभारा दाखवा देवीचा. हा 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 इथं आहे. नंतर देवीचा पलंग दाखवा. जे पिंक आपलं हे केलेलं आहे ना, म्हणजे पिंक केले ते काढणार आहे आपण, है ना. नंतर कडीचा दरवाजा दाखवा. हा तो आहे तो कडीचा दरवाजा. नंतर पलीकडे कडीचा दरवाजा बाहेर आला ना तिथे कट्टे बांधून ठेवले बघा मोठे, ते उंच कमरेएवढ्या उंचीचे, ते सगळे आपण काढतो. आता हे खाली घेतात म्हणजे काढल्यानंतर कसं दिसणार ते पुढे दिसणार. ते आता म्हणजे वरून बघितलं. आणि देवीचा पलंग जो आहे ना तो आहे ते डायरेक्शन सेम आहे, पण उलट त्याचा फायदा असा होणार आहे की VIP दर्शन येणाऱ्या लोकांना पण पलंग दिसेल आणि नॉर्मल जो भाविक पेड दर्शन किंवा बाकी त्याला पण दिसणार. मग त्याचं आर्थिक नुकसान पण होणार नाहीये, धार्मिक बाब पण कुठे लोकांची जात नाहीये आणि लोकांना उलट आता जो VIP दर्शन देतो अभिषेक समजा येतो त्याला दिसत नाही येतो असा
दूरदर्शनाची सिस्टीम कशी राहणार आहे सध्याच्या आहे तसं का सगळे एकत्र हे राहणार आहे?
म्हणजे कसं हा नाही वेगवेगळं वेगवेगळं राहणार.
विकास कामं झाली.
ते कसं आपण कसं केलंय की सध्या आहे सिस्टम तसंच राहील, म्हणजे अभिषेकाचे रांग वेगळा राहील. फक्त आम्ही काय केलं की समजा अभिषेकवाला तो हे घेऊन जा, त्याच्यावर दाखवा, त्याच्यावर दाखवा, बसा या बाहेर बसा. आता काय केलंय सध्या कसं आहे तिथे खिडकी आहे, आता तिथे नवीन दरवाजा येणार आहे, म्हणजे अभिषेकाचा माणूस तिकडे येणार आणि इकडून सर्व बाहेर निघून जाणार. आता काय होतं की इकडे तो बाहेर पडतो असं म्हणजे क्लमसी होऊन जातं, है ना. तर आता ते तो तिकडनं रांगेतलं उतरणार, फक्त एक असं दाखवतो तो असं होता म्हणजे ते उंची कमी जास्त होणार आहे ते दाखवलं.
कसं राहणार आहे?
हा
तुम्ही पेड दर्शनाचं
हा
काढून खाली घेणार आहे.
हा हे झालं, तुम्हाला. आता काय झालंय की आपण काय करतोय, सिंहाचा गाभारा आहे ना, तो 2 नंबर खाली घेणार आहे तो. तो काय म्हणले, काय लिहिलंय? हा, त्याचा गाभारा आहे ना, तर काय केलं आपण 6 इंचाने खाली घेतो होतो. समोर तो आहे ना, म्हणजे काय होतंय की लोक खाली घेतल्यामुळे
हात मुख्य गाभारा.
नाही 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 नाही, गाभाऱ्याला हातच लावणार नाही आपण. मला पुन्हा एकदा मी वारंवार सांगतो.
हा.
थोडं हा येते समोर समोरचा एरिया जो आहे, हॉटेल साईडला तो खाली घेणार आहे. ते गाभारा म्हणतो त्याला, तर ते तो खाली घेणार, त्यामुळे लोक उभे राहतात ना दर्शनाला. तर जे मानव दर्शन आहे तो वापर अजून. हा, आता जो मुखदर्शनवाला समजा ते हिरवं दिसतंय का, तिथं तो माणूस उभा आहे. त्या माणसाला आधी काय होतं की जो कडीचा दरवाजा आहे ना, तो कडीचा दरवाजाची हाईट जवळजवळ 2 ते 3 फुटांवर जाते. ती बीम आहे ना, ती त्यांच्या पद्धतीने करून आता सध्या 5 फुटावर आहे ना, तो वाढून अजून काय ती 8 फुटाच्या जागा वर येणार आहे. त्यामुळे मग ही जी स्पेस राहणार आहे पुढचे लोक खाली जाणार आहेत ना.
बीम कट करणार बीम कट करणार.
आता तुम्हाला ते सांगतोय, अख्खं सगळं काय काय आहे. परत कसं होतं तुम्हाला ते सांगतो, बऱ्याचशा ह्याला म्हणतो पूर्वांच्या काळात जीर्णोद्धार म्हणायचे, म्हणजे ते म्हणतो ना तुम्हाला काय होतं की तुम्ही आणि आपल्या पत्रकारांना सांगायचं होतं की आपल्याला वाटतं की हे अवघड काम आहे ते घेतल्याने उद्या तुम्ही परत माझं नाव घ्याल, पण तू खरी काय चांगलं केलं तरी म्हणायला नाही म्हणत याल किंवा माझ्या काय ते करून गेला. पण तुम्हाला वाटतं की शेवटी कसं असतं, कुठलंही चांगलं काम करताना आपल्याला कष्ट व्हायला पाहिजे, तरच आपल्याला ते फळ चांगलं मिळतं. कारण हे खूप अवघड काम आहे. म्हणजे प्रत्येक दगड निघणार आहे, प्रत्येक दगडाला मार्किंग होतं, तो जर व्यवस्थित असेल तो तसाच राहील. जिथं डिफेक्टिव्ह दगड असेल त्याला त्याच दगडाचा त्या शैलीचा दगड तयार करून तिथं रिप्लेस करतात आणि अजून सगळं मधून ओपन होणार आहे आणि परत क्लोज होणार आहे, ते टप्प्याटप्प्याने होणार आहे. म्हणून तर म्हणतो की हे खूप अडचणीचं आहे आणि पुजारी वर्गाचा पण खूप रोष येणार आमच्यावर, भाविकांचा पण येणार आहे. परंतु जसं नवीन बाळ होताना आईला जसं त्या प्रसवाच्या वेदनेतून जायला लागतो तसा प्रकार आहे. त्यामुळे म्हणतो तुम्हाला अन्याय बोलवण्याचं खरं कारण तेच आहे की आपण अतिशय महत्वाचं काम आहे, चांगलं काम आहे, फक्त अवघड काम आहे. त्याच्यामध्ये म्हणतो नाही, पुजारी मंडळातून कल्पना दिली आहे की ह्यात आपल्याला कधी काय काय करावं लागणार आहे. पण अजून काय की जसं गावातलं काम सुरू झालं की मग आपल्या बऱ्याचशा ऍक्टिव्हिटी येणार परवा समोर असेल तर थोडंफार काय होणार, तुझ्या जसं आपण मंदिराच्या जवळ जाणार तसं ते त्याला अडचण होणार. म्हणजे बघू आपण जेवढ्या लवकरात लवकर करता येईल त्यातून परत ते कॉन्ट्रॅक्टरचे इश्यू असतात, काही इश्यू असतात, फक्त आपल्याला म्हणजे जेवढं.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.